नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजना म्हणजे प्रधानमंत्री सन्मान निधी योजना. या पीएम किसान योजनेचे आतापर्यंत शेतकऱ्यांना 21 हप्ते प्राप्त झालेले आहे आणि पुढील 22वा हप्ता मिळणे आता बाकी आहे. परंतु आता केंद्र सरकारने या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण बदल या ठिकाणी केलेला आहे. आता ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID number बनलेला आहे, त्या शेतकऱ्यांना इथून पुढे पीएम किसान योजनेचे हप्ते या ठिकाणी मिळणार आहे. वास्तविक केंद्र सरकारने 20व्या हप्त्यापूर्वीच या संदर्भातला निर्णय या ठिकाणी घेतलेला होता. ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID तयार नाही, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे जमा करायचे नाही. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचे फार्मर ID या ठिकाणी तयार होणे बाकी असल्यामुळे सरकारने हा निर्णय या ठिकाणी थोडा पुढे ढकलला आणि आता 21वा, 20वा आणि 21वा हप्ता या ठिकाणी जमा केला. परंतु आता जो 22वा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, त्या संदर्भात यांनी महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID तयार असेल, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी 22वा हप्ता या ठिकाणी जमा करण्याचे या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारचा पीएम किसान सन्मान निधी योजना यामध्ये जे शेतकरी पात्र आहे, ते शेतकरी नमो शेतकरी योजनेमध्ये सुद्धा या ठिकाणी पात्र धरल्या जातात आणि त्याच धर्तीवर नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ता या ठिकाणी जमा करण्यात येतो. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना यांचे दोन्ही हप्ते हे ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID तयार आहे, अशा शेतकऱ्यांना यापुढे इथून पुढे मिळणार आहे. त्याकरता ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत फार्मर ID number तयार केलेला नाही, जनरेट केलेला नाही, अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपला फार्मर ID number या ठिकाणी तयार करून घ्यावा आणि पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजना यांचे हप्ते इथून पुढे तुम्हाला चालू राहण्याकरता लवकरात लवकर हे काम या ठिकाणी करा. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ही होती पीएम किसान योजना हप्ता जमा होण्याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.